राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, ही त्यांची लाईन होती. आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे. योगायोगाने ती बातमी बघितल्या बघितल्या मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून, म्हणजे माझ्या अंगावर आज ॲक्च्युली काटा आला आहे की इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती, कारण आमचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे 5-6 दशकाचे कौटुंबिक संबंध आहे आणि दोघंही म्हणजे उद्धवजी आणि राजजी हे दोघंही आम्हाला सगळ्यांना, आमच्या पवार कुटुंबाला अतिशय दोघंही तेवढेच प्रिय आहे. आणि आज दोघं भाऊ एकत्र येत आहेत. मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता. महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघं एकत्र येत असतील तर मला असं वाटतं हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठीच राहील.
उद्धव ठाकरेंनी काही अटी घातल्यात, ते म्हणतात त्यांनी कोणासोबत उठावं, कोणासोबत बसावं, कोणाच्या पंक्तीला जावं, हे जर ठरवलं, त्याच्याबद्दलची भूमिका घेतली तर आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार आहोत.
असं
अर्थात भाजपला उद्देशून
दोघांचेही मी स्टेटमेंट तुमच्या कुठल्याच चॅनलवर ऐकलेले नाहीत. त्यांचे स्पोक्स पर्सन्स बोलत आहेत, त्याच्यामुळे स्पोक्स पर्सन म्हणजे ती व्यक्ती नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं ती ब्रेकिंग न्यूज फार मोठी करण्यापेक्षा महाराष्ट्रासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी आणि ठाकरे कुटुंबासाठी एक आनंदी दिवस आहे. त्याला फार फाटे फोडण्या आणि कन्फ्युजन, मिसकम्युनिकेशन वाढवण्यापेक्षा आपण महाराष्ट्राच्या हितासाठी दोन बंधू जर एक येत असतील तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी प्रेमाने त्याचं स्वागत करावं.
नाही, उद्धव ठाकरेंनी भाषणात म्हटलंय असं की मी राज ठाकरे म्हणत असतील किरकोळ भांडण आहे ते जर विसरा तर विसरायला तयार आहेत. उद्धव ठाकरेंनी भाषण केलंय, तशी त्यांची प्रतिक्रियाही पुढे आली.
हो, मग त्याचं स्वागतच केलं पाहिजे ना. मी त्या दोघांनी आज जे वक्तव्य केलंय त्याचं मी मनापासून स्वागत करते.
याला जोडून त्या दोघांनी एकत्र येण्याचं सांगितलं खरं, पण ठाकरे एकत्र येत असतील तर तसे आता पुन्हा पवार एकत्र यावेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पांडुरंगाची इच्छा.
ताई, तुम्ही म्हणताय की मला फार आनंद झालेला आहे, मात्र नितेश राणे म्हणतायत की दोघे एकत्र आले तरी असा काय फरक पडणार आहे, दोघंही अस्तित्वासाठी एकत्र येत आहेत.
मी माझं बोलू शकते, मी दोन लोकांसाठी विचार नाही करू शकत. मी माझा विचार मांडू शकते माझ्यासाठी. आणि मी अनेक वेळा म्हणलेले की रिश्ते जोडने के लिए ताकद लगती है, तोडने के लिए नहीं. त्याच्यामुळे नाती संबंध माझ्यासाठी खूप महत्त्वाची कालही होती, आजही आणि उद्याही राहतील. त्याच्यामुळे नाती जोडणं आणि ती जोडून ठेवणं आणि त्याच्यासाठी कोणी प्रामाणिक प्रयत्न करत असेल, कोणीही असेल, तर त्याचं मी स्वागतच करीन. प्रत्येक गोष्ट ही काही व्यवहारासाठी नसते, काही गोष्टी प्रेमाच्याही असतात आणि प्रेम हे आपल्या संस्कृतीत एक खूप मोठी गोष्ट आहे आणि नाती जपणं ह्याच्यात नेहमी दोन्हीकडून जर पहल होत असेल तर एक खूप आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये निगेटिव्ह का बघावं? आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या हेतूनी लोक करत असतात.
ते एकत्र यावेत याचा अर्थ राज ठाकरे मवियासोबत यावे असा घ्यायचा का? अर्थात उद्धव ठाकरे.
आता अरे टप्पे आधी तर फॅमिलीचा आनंद तर साजरा करू द्या. तुम्ही घाई कशाला करता? बुलेट ट्रेनमध्ये कशाला बसलाय? हा मोमेंट तर एन्जॉय करा दोघं एकत्र यायचा. पुढे पुढे बघू, घाई काय? दोन भाऊ येत आहेत आज, ते साजरं करा.
ठाकरे बंधू.
उद्याची आणि ब्रेकिंग न्यूज करू ना हळूहळू हळू.